पी I साहेब गायकवाड साहेब या ठिकाणी रिबीन कट या ठिकाणी करत आहे आणि वास्तूचं उद्घाटन या ठिकाणी करत आहेत. आलेल्या सर्व मान्यवरांनी
ऑटोमॅटिक लाईट गेली तरी दोन फॅन ट्यूबलाईट चालू असतात.
नाही, याच्यामध्ये एक फक्त एक विंडो एक ॲडिशन करायला पाहिजे, म्हणजे एखादी कूलर ठेवण्यासाठी, नाही तर म्हणजे उन्हावर बरोबर आहे.
धन्यवाद.
मान्य महेश्वर रेड्डी साहेब, आपल्या उपविभागाचे उपविभागीय अधिकारी कृष्णात पिंगळे साहेब, कुऱ्हा ग्रामपंचायतीचा प्रथम महिला उद्घाटन झालेले. माननीय आमदार साहेबांच्या हस्ते साहेबांनी वेळात वेळ काढून आपल्याला इथे आले त्याबद्दल माननीय एस पी साहेबांचे सुद्धा आपल्या सरांनी जो पाठपुरावा केला पिंगळे साहेबांनी त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. सदर इमारत बांधल्यामुळे सर एक पोलिसांची कार्यक्षमता वाढल्यास चांगला परिणाम होईल. जुनी जी इमारत होती ती पण आपली चांगली सुस्थितीत असताना सुद्धा ही नवीन इमारत एकदम कॉर्पोरेट पद्धतीने आपण बांधलेली सर, त्यामुळे नवीन इमारतीमध्ये कर्मचाऱ्यांना काम करण्याचा उत्साह वाढेल आणि त्यांची कार्यक्षमता वाढेल, हा त्या मागचा मोठा उद्देश आहे सर. तसेच उपविभागाचे माननीय आपले उपविभागीय अधिकारी साहेब यांचा कायम आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभते, त्यामुळे गुन्ह्यांचा निपटारा, गुन्हेगारीवर आळा मिळवण्याचा एकदा आभार व्यक्त करतो आणि आपले दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. ज्याचे आपण आतुरतेने.
साखरे साहेब, आमचा S D P O Krishnath Pingle, P I साहेब आणि इथला भुसावळला डिव्हिजनचा सर्व पी I, इथला उपस्थित सरपंच मॅडम आणि सर्व गावकरी.